दुसरी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे की मुंडेंचा राजीनामा होईल आणि भुजबळांचा मंत्रिमंडळात समावेश होईल. हे खरं आहे?
हे बघा, मी एका ठिकाणी सांगितलेलं आहे की मला मंत्री व्हायचं आहे म्हणून कुणाचा तरी बळी घ्यावा किंवा कुणाचा तरी राजीनामा घ्यावा आणि मला मंत्री करावं असं माझ्या मनात स्वप्नातही येणं शक्य नाही. हा पहिला भाग. दुसरा भाग, आपण जे सारखं मी आता ऐकतो आहे मीडियातून विशेषतः की धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या, धनंजय मुंडेचा राजीनामा त्यांनी दिलाच पाहिजे. मला याच्यावर सांगायचं आहे की फडणवीसांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी पूर्ण चौकशी करणार आणि चौकशी केल्यानंतर त्याच्यामध्ये जर कोणी काही दोषी जर सापडले आणि जे जे कोणी दोषी सापडतील, लहान मोठे, ते आका काय काका काय कोण जे काय असतील ते, त्या सगळ्यांवर कारवाई करू. परंतु त्या अगोदरच आपण मुंडेंचा राजीनामा का मागतो आहोत? चौकशीत काही बाहेर आलंय का तसं? बरं, तुमच्याकडे जर काही माहिती असेल तशी तर तुम्ही द्या, पोलिसांकडे द्या, ते चौकशी करतील. परंतु असं जर जोपर्यंत कन्फर्म्ड होत नाही की त्यांचा हात त्याच्यामध्ये कुठेही आहे, तोपर्यंत का राजीनामा त्यांनी द्यावा किंवा मागावा तरी आपण? मला हे काही बरोबर योग्य वाटत नाही. एवढी काय साफसाफ म्हणून भुई थोपटणं हे काही बरोबर नाही. कारण या अशा एका प्रकरणातून मी सुद्धा स्वतः गेलेलो आहे. 2003मध्ये ते तेलगी प्रकरणामध्ये तेलगीला मोका लावला मी, पकडलं मी, सगळं काही केलं मी आणि माझ्यावर आरोप व्हायला लागल्याबरोबर माझा राजीनामा घेण्यात आला. त्यावेळेला मी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री सुद्धा होतो. आणि मग तिथली परिस्थिती आणखीन फार विचित्र विचित्र टर्न त्याला मिळत होते. तिथे राज्य त्यावेळेला आमचं होतं, राज्य सरकारमध्ये आमचं राष्ट्रवादी आणि काँग्रेस सरकार होतं. परंतु एकूण परिस्थिती पाहता शेवटी मीच गेलो तिथे सुप्रीम कोर्टामध्ये, प्रयत्न केले आणि सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून ती केस जी आहे इथून सीबीआयला नेली. आणि सीबीआय त्यावेळेला वाजपेयी साहेबांचं बीजेपी सरकार होतं आणि सीबीआयने पूर्ण आमची चौकशी केली पूर्ण सगळ्या फायली तपासल्या, प्रश्न विचारले आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचं तर याच्यामध्ये काहीही दोष नाही, तुम्ही केलेली कारवाई अगदी योग्य आहे. आणि माझं नाव सुद्धा चार्जशीटमध्ये कुठे आलं नाही. परंतु उपमुख्यमंत्रीपद गेलं, होम मिनिस्टरपद गेलं, एक डाग लागला कारण नसताना, मनस्ताप झाला घरच्यांना, आम्हाला सगळ्यांनाच. आणि अर्थात परत मग ज्या पवार साहेबांनी आम्हाला 2004मध्ये निवडून आलो आम्ही त्या येवल्यातून आणि मला मंत्री केलं. परंतु म्हणून मला मीच ते भोगलेलं आहे की कारण नसताना, हे प्रूव्ह झालेलं नसतानाच एकदम राजीनामा घेऊन, असं आहे की हे सगळे जे नेते किंवा मंत्री होतात ते लहानपणापासून काहीतरी काम करत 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 वाढत पुढे मंत्रिपद काही ताबडतोब मिळत नाही. आणि अशा वेळी एकदम तिथून त्यांना अशा रीतीने राजीनामा मागणं हे काही मला काही योग्य वाटत नाही. हां, चौकशीमध्ये काही सापडले तर ते मुख्यमंत्री त्यांनाच बोलून सांगतील की बाबा तुम्ही काय करायचं ते करा.